बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आणि नक्कीच आता बकासूर पळतोय का नाही हे कन्फर्म नाहीये, परंतु चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. काल अशी बातमी समजली की बकासूर पळणार नाही काझड मैदानामध्ये, परंतु मग चिठ्ठ्या कशा काय निघाल्या, मग कोणता बैल पळणार आहे? मग चला बघूया, बकासूर जर नाही पळाला तर मग कुठला बैल पळेल त्याच्या जागेवरती. आजच्या काझडच्या मैदानामध्ये टोटल छप्पन्न गट पळणार आहेत आणि त्या छप्पन्न गटात एक ते छप्पन्न गटामध्ये कोणते बैल कोणत्या गटात पळणार आहेत चला सांगतो. आजचं भैरवनाथ केसरीचं मैदान आहे काझडचं ओपन मैदानामध्ये गट क्रमांक एक मध्ये सुंदर अशी गाडी पळणार आहे बादल आणि महिबेची. बघूया काय कमाल करते ही बादल आणि महिबेची जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. दोन नंबर गटामध्ये आजच्या सुंदर आणि सोन्या ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. बघूया काय कमाल करते ही सुंदर आणि सोन्याची जोडी. गट क्रमांक तीन मध्ये शौर्या दैवत गोवेकर यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे, बहुतेक बैजा पळेल त्यांचा. चार नंबर गटामध्ये बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. आता बघूया कोणता बैल पळतोय त्यांच्या नावाने, बाकी बहुतेक शाकीर पठाण यांचाच असेल कोणता तरी. पाच नंबरच्या गटामध्ये मादळ मोठीकरांचा शिकरा हा बैल पळताना दिसेल आपल्याला. खूप साऱ्या शुभेच्छा त्या शिखराला, कारण की आता सध्यामध्ये टॉपला पळतोय, टॉपच्या मैदानामध्ये टॉपमध्ये गुलालामध्ये राहतोय. बघूया काय कमाल करतोय हा मादळ मोठी शिखरा. सहा नंबर गटामध्ये आपल्याला शंभू आणि नंद्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सात मध्ये आपल्याला बारा बारा शिरगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांच्या नावाने, राणा शिरगाव. आठ नंबरला बोपर्डीकरांचा हिंद केसरी लाडू हा बैल आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक आठ मध्ये. गट क्रमांक नऊ मध्ये आपल्याला वैभव कदम यांच्या तेजा हा बैल पळताना दिसेल, गिरवीकरांचा तेजा खूप छान पळतो आणि खूप आपण त्याचा त्या बैलाचा फळ आपल्याला आवडतो. गट क्रमांक दहा मध्ये आपल्याला खानापूर या गावाच्या या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांच्यात. अकरा नंबर गटामध्ये बॉक्सर आणि कारतूस ही जोडी पळण्यासाठी सज्ज झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. गट क्रमांक बारा मध्ये आपल्याला शंकर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेरा मध्ये इस्पिक आणि एक्का ही काल जोडी पळाली होती मैदानामध्ये, आज सुद्धा पळण्यासाठी सज्ज झालेली आहे. फायनल मध्ये होती ही जोडी. गट क्रमांक चौदा मध्ये संजा आणि थार ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक पंधरा मध्ये आपल्याला पिस्टन ग्रुप या नावाने चिठ्ठी आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक सोळा मध्ये आपल्याला वायर फॅन्स माळेगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक सतरा मध्ये लक्ष्मण हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अठरा मध्ये आपल्याला हिरा आणि पाखरेची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये सुंदर शेठ भोपगाव तसेच जागवार आणि मल्हार ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक वीस मध्ये माऊली हा आपल्याला बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये.
गट क्रमांक एकवीस मध्ये मिलिटरी अपशिंकरांचा चित्र्या हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक बावीस मध्ये बटलर हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक तेवीस मध्ये काझड या गावचीच नावाची चिठ्ठी आहे, त्यांच्या नावाने कोणता बैल पळतोय बघूया. चोवीसव्या गटामध्ये मार्को आणि शिव ही आपल्याला जोडी घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये डॅडी आणि सर्जा ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक सव्वीस मध्ये रावण आणि शिकरा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सत्तावीस मध्ये लोणी भापकर यांच्या नावाने चिठ्ठी आहे, सतत चिठ्ठी असतेच, आता बघूया त्यांच्या नावाने कोणता बैल पळतोय. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये पिंटू शेठ मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल उर्फ सुंदर हा बैल आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये. गट क्रमांक एकोणतीस मध्ये आता सगळे म्हणतात हसायला लागला, हा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. आता बघूया बकासूर पळतोय की साम्राज्य पळतोय, या दोघांच्या मधीलच कोणतरी बैल पळतोय, परंतु चिठ्ठी तर निघाली, या चिठ्ठी निघाली म्हणून तर सांगतोय. गट क्रमांक तीस मध्ये सुंदर आणि बावऱ्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकतीस मध्ये लाडक्या आणि भोला ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक बत्तीस मध्ये आपल्याला गडशिंदी या गावाच्या नावाची चिठ्ठी आहे, त्यांच्या नावाने कोणता बैल पळतोय बघूया. गट क्रमांक तेहतीस मध्ये शंभू हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चौतीस मध्ये गोळी ड्रायव्हर मुळशीवाला यांच्या नावाने चिठ्ठी आहे, नक्कीच सतत चिठ्ठी असती, खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा. गट क्रमांक पस्तीस मध्ये मोरगावकरांचा सरपंच हा बैल पळताना दिसेल, बघूया काय कमाल करतोय हा सरपंच. गट क्रमांक छत्तीस मध्ये शिवराज हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक सदतीस मध्ये रायफल डबल झिरो सात हा या नावाची चिठ्ठी आहे, त्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अडतीस मध्ये शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या हा बैल आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक अडतीस मध्ये. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये आपल्याला पंचम हिंद केसरी अभिजित भैया पवार स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट हा सर्जा आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये. गट क्रमांक चाळीस मध्ये सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबूत यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा गोविंदा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये काझड या गावाच्या नावाची चिठ्ठी आहे, बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक बेचाळीस मध्ये बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा बावीस अकरा सोन्या पळतोय की पिस्टन पळतोय, दोघांच्या मधीलच एक बैल पळताना आपल्याला दिसेल गट क्रमांक बेचाळीस मध्ये. गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये छत्रपती संभाजीनगर वरून हा बैल पळण्यासाठी आलाय हरण्या, हरण्या हा बैल पळताना दिसेल आपल्याला.
गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये गजा आणि मेहबूब ही जोडी आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा लाडका या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे, मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे. आता बघूया, चिठ्ठी तर निघाली, बकासूर पळतोय का नाही हे कन्फर्म नाहीये, कारण की काल बातमी मिळाली होती की बकासूर पळणार नाहीये. बघूया आता, शेवटी आज मैदान काझडचं आहे, चिठ्ठ्या तर निघालेत. गट क्रमांक शेहेचाळीस मध्ये चौदा चौदा सुलतान हा आपल्याला बैल पळताना दिसेल. तसेच तेजा ग्रुप गिरवी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये वाह्या हा बैल पळताना दिसेल, वाघ्या सॉरी वाह्या नाही वाघ्या हा बैल पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये पुन्हा एकदा या वेगाचा शेवट सर्जा. बघूया आज काय कमाल करतोय, पैरा माहित नाहीये, परंतु आज या सर्जाने गुलाल हा घ्यावा, कारण की खूप संघर्ष करतोय हा सर्जा. एवढा टॉपचा बैल असून सुद्धा त्याला बैल पुरेना. चांगला पैरा जर झाला तर एक नंबर फिक्स असतो सर्जाचा. खूप साऱ्या शुभेच्छा वेगाच्या शेवट सर्जाला. एकोणपन्नास गटामध्ये बावीस अकरा पुन्हा एकदा चिठ्ठी निघालेली आहे. पिस्टन किंवा सोन्या या दोघातीलच बैल पळेल. गट क्रमांक पन्नास मध्ये आपल्याला बादशाह नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकावन्न मध्ये शंभू आणि कावार ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक बावन्न मध्ये पाखऱ्या आणि नखऱ्याची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये भारत फॅन्स मुळशी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक चोपन्न मध्ये हडपसर पुणेमधील यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक पाच चोप पंचावन्न मध्ये बासष्ट बासष्ट जागवार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. आणि शेवटचा गट छप्पन्न मामाबाचे जुगलबंदी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. आज या मैदानामध्ये टोटल छप्पन्न गट पळणार आहेत. मैदान हे एस टी सी लाईव्ह या चॅनेलवरती दिसेल आणि नक्कीच बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पुन्हा एकदा सांगतोय, बकासूर पळेल की नाही कन्फर्म नाही, परंतु चिठ्ठ्या दोन निघाल्यात. धन्यवाद.